नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ एकादशीला आपल्याला आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. बघा आता आंब्याच्या पानाला खूप सारं महत्त्व आहे. कुठल्याही पूजेमध्ये आंब्याचं पान हे शुभ मानलं जातं किंवा आंब्याच्या झाडाला सुद्धा शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला आंब्याच्या झाडाचा चा उपाय करायचा आहे, त्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर आपली कुठलीही इच्छा असेल किंवा आपल्यावरती कुठलं संकट असेल तरीही यानं दूर होणार नाही, दूर होणार आहे. आपल्या घरावरती कुठलं संकट आहे किंवा घराला कुठला वास्तुदोष लागला आहे किंवा नजर लागलेली आहे, याच्याने सर्व काही ठीक होणार आहे. तर आपण पाहूयात कोणते उपाय आहेत ते केल्यानंतर आपलं आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. तर चला पाहूयात कोणते हे उपाय आहेत. आषाढ एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास तर करता, त्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये हा उपाय कधीही तुम्ही करू शकता. तुम्हाला पावसाचं पाणी घ्यायचं आहे. पावसाचं पाणी बघा खूप म्हणजे खूप पवित्र मानलं जातं. जी नद्या असतात, गंगा नदी असो कुठल्याही नद्या असतात, त्या नदीच्या नदीमध्ये पावसाचंच पाणी असतं, त्यालाच गंगाजल म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही पावसाचं पाणी घ्यायचं आहे. एक ग्लासभर पावसाचं पाणी घेऊन त्याच्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दिवा घेऊन तुम्हाला दिवा आणि गंगाजल म्हणजेच पावसाचं पाणी ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी अक्षदा कुंकुम घ्यायचं आहे. तुम्ही आंब्याच्या झाडाखाली जायचं आहे. तुमच्या घराच्या शेजारी कुठेही आंब्याचं झाड असेल त्या आंब्याच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. त्या आंब्याच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला त्याला पाणी घालायचं आहे. आंब्याच्या झाडाला पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याच्या नंतर अक्षदा कुंकुम व्हायचं आहे आणि आंब्याला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायचं आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला ही प्रदक्षिणा घालत असताना जप करायचा आहे. ह्याच्या खाली भगवान विष्णू साक्षात प्रकट होत असतात आंब्याच्या झाडाखाली. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची सेवा करणं हे खूप भाग्याचं मानलं जातं. या एकादशीला विष्णूची सेवा आवर्जून करायची आहे. तर या झाडाखाली तुम्ही विष्णूंची सेवा करत आहात असे समजून तुम्ही या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आंब्याच्या झाडाखाली तिथं प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर तिथून तुम्हाला आंब्याची पाच पानं घरी घेऊन यायचं आहे. तुम्ही पानं तोडायची नाहीत. या दिवशी कुठल्याही झाडाला तोडायचं नसतं किंवा पानं तोडायची नसतात एकादशीच्या दिवशी, त्याच्यामुळे तुम्ही खाली पडलेली पानं घरी आणायची आहेत. जर खाली पानं पडत नसतील तर तुम्ही आदल्याच दिवशी दिवशी या प्र झाडाची पानं तुम्ही काढून साईडला ठेवायचे आहे तिथंच, आणि नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा केल्यानंतर घरी घेऊन तुम्ही ही झाडाची पानं आणू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ह्या झाडा आंब्याची पानं पाच आणलेली आहेत, त्यांना लाल दोरा किंवा पिवळ्या दोराने तुम्हाला जसं आपण तोरण करतो तसं त्यांना बांधायचं आहे. पाच पानं तुम्ही एकत्र बांधू शकता किंवा तोरण बांधल्यासारखं तुम्ही बांधू शकता. त्याच्यानंतर ही झाडं पाच पानं आहेत ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला लावायचे आहेत. वरती जे आपण तोरण बांधतो त्या ठिकाणी तुम्हाला ही पाच पानं लावायची आहेत. या प्रभावाने ही बांधल्यानंतर तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, नजर दोष असेल, सर्व काही ठीक होणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही झाडाखाली पूजा करत असाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. तुमच्या कुठलं वाईट संकट आहे किंवा तुमच्या मनामध्ये कुठली इच्छा पूर्ण होत नाही ती तुम्हाला या झाडाला हात लावून किंवा झाडाला स्पर्श करून <coughs> तुम्हाला बोलायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही घरी येऊन हा उपाय करायचा आहे पानांचा. त्याच्यानंतर तुम्ही मनोभावे देवाची पूजा करायची आहे किंवा भगवान शंकर जर विष्णूचं तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची मनोभावे पूजा करायची आहे. तुम्ही गरिबांना दान करू शकता. परत त्या दिवशी तुम्हाला नारळ फोडायचा आहे, पांढरी मिठाई, पांढऱ्या वस्तू किंवा पांढरी किंवा पिवळ्या मिठाई असं तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि भगवान विष्णूंचा सहस्त्रनाम बोलायचं आहे. ओम नमे नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही जप करू शकता किंवा तुम्ही कामात असेल तरी पण तुम्ही मनातल्या मनात हा जप करू शकता. असा आंब्याच्या झाडाचा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. तुमच्या कुठल्याही वाईट संकट असू द्या तुमच्या पाठीमागे किंवा कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होतच नाही तर या उपायाने तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर हा उपाय जरूर करून बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल एका रात्रीत. आंब्याच्या झाडाला खूप सारं महत्त्व आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जरूर करा. तर ही आजची जी seva झालेली आहे ती मी स्वामीच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.